तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कसा वाटला आहे व्हिडिओ कमेंट करून सांगायचा आहे. तर मित्रांनो लाईकसुद्धा करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण alightmoshion कॅपकट ॲप्लिकेशनवरती आपण व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो आप-, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण alightmoshion केलेलो आहे. तर मित्रांनो आपण alightmoshion open करायचा आहे. alightmoshion open केल्यानंतर आपल्याला प्रोजेक्टमध्ये जायचा. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे बीटमार्क दिलेला आहे. बीटमार्कमध्ये आपण ओपन करायचा आहे. तर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. जो बीटमार्क प्रोजेक्ट आपल्याला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे, आपण तिथून आपण डाउनलोड करू शकता. आपले शेक इफेक्ट जो आहे तो पण आपण तिथून डाउनलोड करू शकता. आपण, आपण जे व्हिडिओचे मटेरियल यूज करतो तो सगळे आपण डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला असतो मित्रांनो, आपण तिथून डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे आपण बीटमार्क प्रोजेक्ट आपण लिंक ओपन केल्यानंतर आपले सॉन्ग आहे तो इथं दिसून जाईल. सॉन्ग ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं प्लसमध्ये जायचं. प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर आपला जो फोटो आहे तो आपण इथं ॲड करू शकता. इथं सगळ्यात पहिल्यांदा इथं माझा फोटो ॲड करून घेतो. तुम्ही स्व-, तुम्ही स्वतःचा फोटो ॲड करून घ्यायचा मित्रांनो. हा फोटो मी ॲड केलेला आहे मित्रांनो. ॲड फोटो केल्यानंतर इथं आपण वरती डिलीटच्या साईडला थ्री डॉट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला पाच नंबरला जो ऑप्शन मिळतो fill composition area, fill composition एरियामध्ये जाऊन आपल्याला हा फोटो मोठा करून घ्यायचा आहे. मोठा केल्यानंतर आपल्या फोटोवर टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर आपल्याला इथं एंड एंडपर्यंत यायचं आहे. एंडपर्यंत आल्यानंतर जो फोटो आपल्याला इथं मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्यानंतर आपल्याला इथं न्यू म्हणून खाली ऑप्शन दिसते, असं घड्याळासारखं चिन्ह आहे, त्याच्या साईडला आपण जो ऑप्शन आहे त्याच्यावर दाबायचा आहे, आप-, आपला इमेज आहे तो एंड भरून दिसून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या, आपल्याला इथं कॉपी ऑप्शनमध्ये जायचं आहे. कॉपी ऑप्शनमध्ये गेल्यानंतर सिलेक्ट ऑल लेअर आहे तो आपल्याला टच करायचा आहे. टच केल्यानंतर आपल्याला परत आपल्याला लेअर ऑप्शनवरती कॉपी, कॉपी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला कॉपी तेरा लेयर्स त्याच्यावर आपल्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या बॅकला यायचं आहे. बॅकला आल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. जो आपला व्हिडिओ बनवताय त्याच्यावरती, त्याच्यावर गेल्यानंतर आपल्याला परत आपण कॉपी ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथं आपल्या पेस्ट तेरा लेअर आपल्याला इथं पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो आपण इथे लेअर पेस्ट केल्यानंतर आपल्याला योग्य त्या पद्धतीनं आपल्याला लेअर पेस्ट इथं झालेला आहे. इथं आपलं बघू शकता आपल्याला इथं व्हिडिओ इफेक्ट आपल्याला सेट झालेला आहे. तर मित्रांनो आपल्याला करायचं काय आहे आता तुम्हाला सांगतो.
अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टला यायचा, स्टार्टला आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियममध्ये जायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपल्याला व्हाईट पी एन जी पण दिलेला आहे आणि ब्लॅक पी एन जी पण दिलेला आहे. तर आपल्याला जो व्हिडिओला सूट होईल त्या पद्धतीने आपल्याला ॲड करायचं आहे. तर मित्रांनो इथं मी ब्लॅक पी एन जी घेतो. इथं ब्लॅक पी एन जी घेतल्यानंतर ह्याला इथं फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये जाऊन आपल्याला खाली नेतो. खाली घेतल्यानंतर आपल्याला इथं बॅकला येतो. इथं तुम्ही हा जो लेअर आहे त्याला आपल्याला शेवटला न्यायचा आहे. शेवटला नेल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, जो लेअर आता ॲड केलेला आहे तो आपण लेअर आहे तो सिक्स लेअरच्या वरती न्यायचा आहे मित्रांनो. सिक्स लेअरच्या वरती घेतल्यानंतर हा जरा इकडं ॲडजस्ट करून घेतो मित्रांनो, इथं जरा हे झालेलं. तर मित्रांनो मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ एडिटिंग झालेला आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ बघत असताना जराही स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला एडिटिंग कसं करायचं आहे ते समजून जाईल मित्रांनो. तर आपल्याला व्हिडिओ कसा झाला आहे तो आपण कमेंट करून सांगायचा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायचा आहे. अशाच वेगवेगळ्या आपल्याला एडिटिंग शिकवत असतो मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर बेल आयकॉन ऑल करायचा आहे. तर आपल्याला व्हिडिओ बनव बनवल्यानंतर अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला नोटिफिकेशन पोचेल. तर मित्रांनो चला आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.